सोशल मीडियावरती तुम्ही अनेक चोरींचे व्हिडिओ बघितले असतील, परंतु ट्विटर अकाउंटवरती एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ही चोरी बघून सर्वांनाच ही चोरी आवडेल असा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या अगोदर तुम्ही चोरींचे व्हिडिओ अनेक पाहिले असतील, परंतु हा चोरीचा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना हा व्हिडिओ आवडलेला आहे. आता या यामागचं कारण काय आहे ते बघा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक दुकानदार आपल्या खुर्चीवर बसलेला आहे. दरवाजा उघडतो पण त्याला ते लहान मूल दिसतच नाही. त्यानंतर लहान मूल चॉकलेट घेऊन फरार होते. दुकानदाराला कळल्यानंतर तोही त्याच्या पाठीमागे धावतो. सध्या सोशल मीडियावरती हा गोड व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. काही लोकांचं असं मत आहे की या दुकानदारने त्याच्या मागे पळायला नव्हतं पाहिजे होतं, तर काहींचं असं मत येत आहे की आईवडिलांनी अशा गोष्टी मुलांना शिकवू नये, अशा सुद्धा कमेंट्स आलेल्या आहेत. तुमच्या कमेंट्स प्रतिक्रिया जरूर कळवा.